माझी तीस वर्षाची तपश्चर्या भाजपने वाया घातली, हे शब्द आहेत भाजपमधून उदगीर विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ ला आमदार राहिलेल्या सुधाकर भालेराव यांचे. दोन हजार एकोणीस ला भाजपनं सुधाकर भालेराव यांना डावलून वेगळ्या नेत्याला उमेदवारी दिली आणि इथंच गणित चुकलं आणि राष्ट्रवादीच्या संजय बनसोडे यांनी राष्ट्रवादीचा झेंडा उदगीरमध्ये फडकवला. महाविकास आघाडीत असताना राज्यमंत्री आणि आता महायुतीत असताना कॅबिनेट मंत्रीपद भूषवत असलेल्या संजय बनसोडे यांच्यासाठी आता शरदचंद्र पवार गटाने डाव टाकायला सुरुवात केली. तेव्हा आता कसं असणार आहे उदगीर विधानसभा मतदारसंघाचं गणित, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासाबद्दल बोलायला गेल्यास दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत हा जो मतदारसंघ आहे तो अनुसूचित जमातीसाठी राखीव झाला. हा मतदारसंघ जेव्हा राखीव झाला त्यानंतर दोन वेळा भाजपच्या सुधाकर भालेराव यांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. मुस्लिम बहुल मतदारसंघावर हिंदुत्ववादी विचारांचा मोठा प्रभाव आहे आणि या मतदारसंघाबद्दल सांगायला गेल्यास येथील निवडणुका या जातीय समीकरणावर आधारित असतात असं विश्लेषक सांगतात. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे मच्छिंद्र कामत विरुद्ध सुधाकर भालेराव यांच्यात प्रमुख लढत झाली आणि यावेळी त्र्याहत्तर हजार आठशे चाळीस मतं घेत सुधाकर भालेराव विजयी झाले, आमदार झाले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच लढत झाली. यावेळी देखील भाजपकडून सुधाकर भालेराव हे उभे होते तर राष्ट्रवादीकडून संजय बनसोडे हे उभे होते. मात्र त्यावेळी देखील राष्ट्रवादीला पराभव स्वीकारावा लागला आणि भालेराव दुसऱ्यांदा आमदार झाले. अवघ्या काही फरकांनी बनसोडे यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसला हॅट्रिक करण्याची संधी मात्र भाजप पक्षानं सुधाकर भालेराव यांना दिली नाही. दोन हजार एकोणीसची निवडणुकीत काय झालं ते मी आता सविस्तर तुम्हाला सांगते. दोन हजार चौदाला पराभव झाल्याने बनसोडे यांनी दोन हजार एकोणीस साठीची तयारी तेव्हापासूनच सुरू केली. पुढील पाच वर्ष उदगीर विधानसभा मतदारसंघात त्यांनी आपला संपर्क कायम ठेवला आणि त्यातूनच ते कार्यकर्त्यांमध्ये आणि त्या मतदारसंघात लोकप्रिय झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपमध्ये झालेल्या अंतर्गत वादाचा जास्त फटका हा भाजपला बसला आणि त्याचा फायदा बनसोडे यांना झाला. खरं तर दोन हजार एकोणीसला भालेराव यांनाच उमेदवारी दिली जाणार होती, मात्र भालेराव यांच्या विरोधात स्थानिक जे भाजपचे कार्यकर्ते होते ते असल्यामुळे पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली. भालेराव यांच्या उमेदवारीला भाजपच्या स्थानिक नेत्यांनीच तीव्र विरोध केला आणि मग ऐनवेळी परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांना उमेदवारी भाजपनं दिली आणि हीच चूक झाल्याने बनसोडेंनी विजय संपादन केला आणि अनिल कांबळेंचा पराभव झाला. भाजपनं दोन टर्म मिळवलेली सत्ता गमावली. बनसोडे हे सध्या अजित पवार गटात आहेत. बनसोडे हे राज्यमंत्री होते, आता ते कॅबिनेट मंत्री देखील झालेत. पण असं असलं तरी सध्या बनसोडेंसाठी सध्या आमदारकीची वाट थोडीशी बिकट वाटतेय. का सांगते. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे उदगीर हा शरद पवारांचा जिव्हाळ्याचा विषय आहे असं सांगितलं जातं.
त्यामुळे बनसोडेंनी अजित पवारांना साथ दिल्याने पवार गट इथं डाव टाकण्याची शक्यता दाट आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भाजपची ताकद असताना दोन हजार एकोणीसच्या चुकीमुळे या मतदारसंघात भाजप आता दुबळी झाली आहे, कारण बाजार समित्यांमध्ये देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दिसून येतं. तिसरा मुद्दा म्हणजे दोन हजार एकोणीसला निवडणुकीत डावलल्यानंतर भालेरावांनी अपक्ष लढण्याचं सांगत बंड पुकारलं होतं, पण लवकरच तुमचं पुनर्वसन करू असं सांगत भाजपने त्यांची मनधरणी केली. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी लागलेला निकाल आणि सध्या बदललेली राजकीय परिस्थिती पाहता महायुतीतील ही जागा राष्ट्रवादीला सुटणार आहे. त्यामुळे भाजपचे सुधाकर भालेराव आणि परभणीचे अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ते राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तुलनेत काँग्रेसची ताकद उदगीरमध्ये अधिक आहे. आमदार अमित देशमुख यांनीही संजय बनसोडेंची कोंडी करण्याची व्यूहरचना आखत असल्याचं सांगण्यात येत आहे. काँग्रेसमधील माजी नगराध्यक्ष उषा कांबळे, मधुकर एकुर्गीकर यांनी उमेदवारीसाठी दावा केलाय. त्यामुळे येथे नेमकी लढत कशी होईल हे देखील सध्या सांगणं कठीण आहे. अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. माजी आमदार धर्मा सोनकवडे हेही आता भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल झालेत. शिवाय भालेराव देखील इच्छुक आहेत. त्यामुळे शरद पवारांकडे इच्छुकांची संख्या वाढली. या सगळ्यात म्हणजेच इच्छुकांच्या भाऊगर्दीत बनसोडेंना फाईट देण्यासाठी कोणाचा नंबर लागणार हे पाहावं लागणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, बनसोडे यांच्या विरोधात तगडा उमेदवार द्यायचा ठरला तर तो उमेदवार कोण असावा? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.